काय करते?
करते धपाटे. तर हाय नमस्कार सगळ्याला, जय भीम जय शिवराय सगळ्याला. तर या मी सकाळ सकाळ आज काय करते, तर मला कामाला जायचं आहे. साडेनऊ वाजले ते आता बघा. पण म्हणलं जरा थोडंसं हे करावं. तर यात थोडं ज्वारीचं पीठ गव्हाचं पीठ मिक्स घेतलं तर आपल्याला बेसनचं पीठ नाही. तर बघू म्हणलं आपण आता ह्याच्यात येते का धपाटे करायला. तर धपाटे करायला लागली. काल आल्या त्या त्या बाहेर आहेत त्या, तर त्यांनीच पीठ मिसळीचं आणलंय. तसलं काय म्हणते त्याला, कशाचं होय
खावडा गव्हाचं
मिक्स मिक्स पीठ ते नसते का वरडे बसल्यावर का काय म्हणते ते तसलं बसल्यावर.
मिक्स पीठ.
तर आणले. तर यात हळद टाकली, मी लसूण जिरी. तर आपल्याकडे कोथिंबीर नाही, तर तुम्ही कसं करता सांगा मला. मी तर अशी करते. तर धपाटे सगळ्यालाच आवडते ते, त्याच्यामुळं. तर काल होतं खुरपायचं, आज आहे कांदा लावायचं. लय कांदा लावायला लांब जायचं नाही, तर जवळच आहे रोडच्या पलीकड. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मका मोडायला गेलते तिथं. तर त्याच्या कडलंच आहे, म्हणजे रानवाल्या मालकाच्या इथंच आहे बघा.
मका मोठा होय.
काय कर. तर कुणाच्या आंघोळ्या कोणाचं हे चाललंय.
माझ्या आंघोळ झाली बाबा, माझी आंघोळ झाली.
बेसन पीठ नाही म्हणलं कसं होईल तसं होईल, करून तरी बघावं नेमकं. तर असं मी मळते आता, बघ कसं होतंय कसं नाही.
चालूच नाही केला.
तर असंच मळते का मला सांगा, कारण का लय दिवस झाले धपाटे केलेले गेल्या वर्षी आमच्या आत्यानेच केलेली. मी बी करते पण असंच कवा तरी दिवाळीला ह्याला त्याला. तर आज आहे म्हणलं मिसळे मिसळीचं पीठ एकदा करून तर बघावं. तर याला कोथमीर असल्यावर भारी येईल, पण कोथमीर लावलेली आपली उगवली का
नाही.
नाही का? तर काल मी तिथं गेलती तेव्हा तिथं काल कोथमीर न्या न्या म्हणलं, पण काय झालं दिवसच मावळला आणि परत यायच्या इकडं गडबडीनं मला काय कोथमीर आणायला जमलं नाही. नाहीतर तिथं होती पालकाची भाजी, मेथीची होती.
गेली लाईट. मम्मी
बाळा तवा ठेव ग.
तर मी आता असंच मळून घेतलं ह्याला.
दोन त्याला दोन
बघू आता नेमकं कसं होतंय कसं नाही, आपण ही पूर्ण रेसिपी बघू. चला जेवतीय. तर आता उशीर झालाय म्हणून बघा मी असंच करते. तर आत्याबाई बसल्या चहा पीत तिकडं.
घातलं ना मम्मी.
आपण तर कधी खायचं आणि कावा लेकरांना द्यायचं, तर ह्यांना लय आवडते ती.
ऐ
हम्म जा बाळा जा, कपडे घाल जा.
काय आलंय बाबा खायला नाही तर
खाली बस, खाली बस की.
नाही नाही
तर बघू आपण जमतंय का आता. वारं बी सुटले बघा. रात्री पाऊस कधी अचानकच आला, आम्हाला तर झोपलेली माहिती बी नाही. ताटून जातंय मरणाचं. तर बोलताल काय
हं. ठीक आहे. कोथमिरीन चांगलं वाटतं.
तर त्या म्हणते त्या कोथमिरीनं भारी वाटतंय, पण कोथमीर संपली. रात्री होतं ते, रात्री आणलं होतं चिकन ते, पण लय उशिरा आणलं होतं, रात्री आठ वाजले होते आणायला.
तेल सोडते थोडं थोडं कडन. हम्म.
तर बघा असं झालंय बघा. बाळा ताटाने टोपलं आण गं बाई, जा.
टोपलं आणि टोपलं टोपल्यात सोडायचं.
मोबाईल की
कडा जरा इकडं असल्याशिवाय
टाक.
जर तिला खाऊ दे जरा केलं.
तर काय करते जेवण, तिथं बसल्या त्या आत्या. ते जरबारीनं रोज चुली पडत असते ते.
हम्म बसले आज बघती धपाटी देवाचं आणलं या परडीचंही दाखवलेलं परडीचं जुळीचं खातेले म्हणलं पोरं बी तिथं बी खात होती म्हणलं इथं बी आणावं म्हणून काल आली. तवा तापलाय आता.
तर आपला तवा तापलेला आहे.
तेलाच हात लाव की हाताला, तळाखाला मध्ये लावलं होतं.
हम्म. ह्यातलं कागद गप आहे. तर या कोणाला आवडत असली तर धपाटी खायला लय आणलंय पीठ, दोन तीन किलो असेल.
हम्म. दिवाळी पाय म्हणलं करतेली खातेली.
इतक्या गडबडीतनं बी चाललंय बघा करायचं. गरम खायला लागले तर बघा ही, तर तेच तर सांगते आपल्याला ही.
मिरची दे की त्याला तळून.
तर हं
मिरची दोन टाका त्यात.
टाकू काय बाळा आण रे. हं एक नंबर झाले का?
एक नंबर आहे.
तर यात त्यांनी रात्री ताक बी आणले हो का.
आणलं बाटली भरून.
बाटली काढ बाजूला. हम्म.
तर म्हणलं आपलं कामाच्या टायमापर्यंत काय होईल ते होईल, आपलं करायचं मग निघायचं बघा. तर जवळच्या जवळ असल्यामुळं मी दुपारनं येईल जेवायला आता घरी.
आणखी मिरच्या ते पराठीत होत्या की ग तळलेल्या मिरच्या.
चावतंय बघा आज उन्हात.
तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा जावा येतंय का नाही मला. चुकलं तरी सांगा की चुकलं म्हणून.
सासू आहे तुझी सांगाय.
बसली की मी सांगायलाच.
हम्म.
ते तर बसले ते पण हे बी सांगते ते की आपल्याला सगळ्या ताई ते कुठं चुकतंय कुठं काय, की त्यांची पद्धत कशी असते, आमची पद्धत आपली गावरान अशी
हम्म. चिकट आहे का ग?
आहे की.
लय भारी, एक नंबर आहे.
लागते का? हम्म.
सारं पीठ आहे त्यात.
लय भारी लागते खायला.
मकाचं
तिखट झालं नाही का?
हा, मापात झालं.
तिखट झालं नाही?
मकाचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, गव्हाचं, ज्वारीचं.
झालं ना?
मग
मम्मी,
हम्म
पॅन्ट.
बरं,
हिला जड झालं.
जाडचं केलं पहिल्याच पिठाळ लागतं.
जड झालंय, पहिल्यांदा केलंय ते.
ताजा
तर आता ही म्हणते काय करायचं ताकाचं?
वड्या.
कडी वडी.
कढी वडी.
कढी वडी.
त्यात बेसन पीठ असलं का नाही,
अगं बाय.
जिरे मोहरी खा की तू.
हम्म तर आता बाय आलाय, आता मला जावं लागलं बघा आता.
मी करू का? खा की.
तर ते आता हाका मारतेले मला.
माझं पण उरकावं लागत.
तर एवढं एक हातातलं भाजते आणि जाते कामाला आता. बघू एखादं खाल्लं तर खाल्लं.
काय
हम्म.
होय होय, आले आले, येते येते. तर चला, आपल्याला आता हाक मारायला लागली, तर चला आता बाय.